नमस्कार. कुणीतरी खूप चांगलं सांगितलं आहे, सहन करणाऱ्यालाच माहीत असतं की घाव किती खोलवर गेला, किती टोचतोय तो. ज्याचं जळतं त्यालाच कळतं अशी एक म्हणही आहे. तर अशाच आशयावर एक अशी एक छोटी मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. खूप सुंदर गोष्ट आहे, शेवटपर्यंत ऐका आणि यातून काय शिकता येईल ते बघा. तर गोष्ट अशी आहे, एक भाजीवाला असतो, म्हणजे तो भाजी फळं एक ठेला लावतात ना त्या प्रकारचं, तो फळभाज्या विकत असतो. फळभाज्या तो गाडीने विकत असतो, जी हातगाडी असते त्याने. पण त्याची अशी अवस्था असते, तो बिचारा एकटाच असतो. म्हणजे त्याची आई एक आणि तो दोघंच. आई आजारी असते, तिला विकलांग झालेलं आहे, ती उठू शकत नाही, जेवण बनवू शकत नाही. तर त्याला काय करायचं आता, त्याला दुकान पण त्याचं सांभाळायचं आहे, त्याला धंद्यावर पण जायचं आहे आणि त्याच्या आईला पण त्याला सांभाळायचं आहे. पण आता धंद्यावर गेलं तर आईची काळजी कोण घेणार, कारण त्याचं तर लग्न झालं नव्हतं. आता लग्न कशासाठी होत नव्हतं, तर ह्याची आई विकलांग आहे. मग जी कोणी बायको लग्न करून येईल तिला त्या त्याच्या आईची काळजी घ्यावी लागेल, म्हणजे तिच्या सासूची काळजी घ्यावी लागेल. आणि कुणीही मुलगी त्याच्यासोबत लग्न करायला तयार नव्हती. परिस्थिती तशी बेताचीच होती. घर साधं होतं, कौलारू होतं, पण चांगलं होतं, व्यवस्थित तो व्यवस्थित कमवून आणत होता, घर चालवत होता, आईला देत होता. तर एकदा तो आईला बोलला, आई अगं आता मी काय करू तेच सांग, मला परत परत ठेला घेऊन घरी यावं लागतं तुझ्यासाठी, तुला जेवण द्यायला यावं लागतं, तुला गोळी द्यायला यावं लागतं, तुला परत बाथरूम असेल, टॉयलेट असेल, जे काही असेल मला ते करण्यासाठी दोन दोन तासांनी घरी यायला लागतं. त्यात माझा वेळ वाया जातो आणि माझा धंदा पण होत नाही, बरंच नुकसान होत चाललं आहे, आता काय करू. त्यावर त्याची आई बोलली, एक बाळा काम कर, तू ठेला ना एका ठिकाणावर लाव आणि तिथे एक बोर्ड लाव, त्यावर लिहून ठेव प्रत्येक भाजीची किंमत जी काही असेल ती लिहून ठेव आणि तिथे लिहून ठेव असं की तुम्ही, मी नाही आहे, मी घरी गेलो आहे, तुम्ही प्लीज तुम्हाला पाहिजे ती भाजी किंवा फळे तुमच्या मापानुसार विकत घ्या आणि जेवढे पैसे होतील तेवढे ह्या गल्ल्यात ठेवा. तर तो हसला, काय पण काय बोलते ताई, अशानंतर लोक लुटून घेऊन जातील. त्याची आई बोलली, एकदा करून तर बघ आणि मग मला सांग. मग तो त्याच्या आईने सांगितल्याप्रमाणे एक तक्ता त्याने तयार केला, त्यात त्याने सगळ्या भाज्यांच्या आणि फळांच्या किमती लिहून ठेवल्या. त्यात खाली त्याने एक नोट लिहिली, माझी आईची तब्येत खराब आहे, त्यामुळे मी इथे थांबू शकत नाही, तुम्हाला जी कोणती भाजी फळं हवी असेल ती योग्य त्या मापात विकत घ्या आणि तुमचे पैसे त्यात ठेवा, तुमचे उरलेले पैसे त्यातूनच तुम्ही स्वतः घेऊन जा.
असं त्याने केलं. त्याने एक दिवस लावला आणि तो घरी गेला आणि परत संध्याकाळी तो ठेला नेण्यासाठी आला. त्याने बघितलं बऱ्यापैकी भाजी फळं त्यात नव्हती. त्याने गल्ला खोलून बघितला, गल्ल्यात पैसे पण होते. तो घरी आला. तो आईने सांगितलं, आई असं असं झालं आहे. आई बोलली ठीक आहे, उद्या पण तेच कर. असं करता करता त्याला चांगला प्रॉफिट व्हायला लागला. तो तसंच करायला लागला. असंच करत असताना एकदा एक व्यक्ती तिथे आली. तिने फळे भाजी बघितली. त्याने आपल्याला जी भाजी हवी होती ती मापली, घेतली, बाकीचे पैसे तसेच ठेवले आणि तो वाट बघत तिथेच राहिला. संध्याकाळी सहा वाजता तसा तो भाजीवाला आला. तेव्हा त्याने विचारले, बाबा तू आता ही भाजी फळं अशी उघड्यावर ठेवून जातोस आणि तुला भीती नाही वाटत का, किंवा तुझी लोकं चोरून नेत नाही का? तर तो त्या तो व्यक्ती त्याला म्हणाला, नाही, मी जेव्हापासून ठेला लावला आहे तेव्हापासून इथे मी नसतो, मी घरी असतो, माझ्या आईची काळजी घ्यायला कोणी नाही, त्यामुळे मला घरी थांबावं लागतं. इथे लोक येतात, त्यांच्या वजनाप्रमाणे भाजी त्यांची घेऊन जातात, उरलेले पैसे ठेवून जातात. तर यात मला बऱ्यापैकी प्रॉफिटच होतो आहे. म्हणजे लोक माझ्या आईचं कारण मी लिहिलं आहे त्याच्यामुळे लोक मला जास्तीचे पैसे ठेवून जातात. एकदा तर मला एक चिठ्ठी मिळाली, त्या चिठ्ठीत तर असं लिहिलं होतं, मी तुला जास्तीचे पैसे ठेवतो आहे, माझे तुझ्या आईची काळजी घे आणि लवकरात लवकर तुझा व्यवसाय तू चांगल्या प्रकारे सुरू कर. बऱ्यापैकी लोक भाजी फळे घेऊन जातात आणि उरलेले पैसे घेत नाहीत, तसेच लॉकरमध्ये ठेवून देतात. आजपर्यंत एकही दिवस असा आला नाही की माझ्या गल्ल्यातून कमी पैसे गेलेत. नेहमी मला जेवढा मी धंदा होतो माझा तेवढेच पैसे असतात आणि त्याहूनही जास्त पैसे मला त्या गल्ल्यात मिळतात. पण आजपर्यंत एकदाही मला एकही रुपया कमी मिळाला नाही. हे ऐकून तो माणूस अचंबितच राहिला, तो बघतच राहिला त्याच्याकडे आणि असंच तो म्हणाला, आजही माणुसकी शिल्लक आहे, माणुसकी अजूनही संपलेली नाही. यातनं आपल्याला एकच शिकायचं आहे की माणसाला परिस्थिती बरंच काही शिकवून जाते. जेव्हा सगळं संपून गेलं आहे असं जेव्हा वाटतं तेव्हाच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. तुम्हीसुद्धा असंच काहीतरी नवीन सुरू करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. रडतोय.